Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
जिल्हा सैनिक कार्यालयाकडून शौर्य दिन साजरा. शौर्य दिनी वीर माता, वीर पिता आणि वीर पत्नींचा करण्यात आला सत्कार. देशाच्या रक्षणासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता तिरंग्याची शान राखण्यासाठी दुश्मनांशी दोन हात करून युद्ध जिंकणाऱ्या जवानांना देशाचा सर्वोच्च पुरस्कार परमवीर चक्र प्रदान करून सन्मानित करण्यात येते. देशभरात एकोणतीस सप्टेंबर हा दिवस शौर्य दिवस म्हणून साजरा केला जातो. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी भारतीय सैन्य दलाने उरी सेक्टरमधील अतिरेकी भ्याड हल्ल्याचा बदला म्हणून पाकिस्तान हद्दीत घुसून सर्जिकल स्ट्राईकद्वारे अतिरेक्यांचा खात्मा केला होता. जनतेमध्ये सैनिकांप्रती आत्मीयता निर्माण व्हावी या अनुषंगाने एकोणतीस सप्टेंबर हा शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. आज बुलढाण्यातील जिल्हा सैनिक कार्यालयाच्या वतीने शौर्य दिनाचे औचित्य साधून वीर माता, वीर पिता आणि वीर पत्नी यांचा सत्कार करण्यात आला. तर यावेळी शौर्य पदक प्राप्त रमेश बाहेकर यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला आहे.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी शहीद झाले होते. रक्षक वीस बारा एकोणीसशे त्र्याण्णव या दिवशी शहीद झालेले होते. रोजी शहीद झालेले आहेत. वीस एक एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये पंधरा कायम साजरे करणार आहात आणि आज या शौर्य दिनानिमित्त.
टाळ्यांच्या कडकडाट त्यांचं अभिनंदन झालं पाहिजे, स्वागत झालं पाहिजे.
इथं लाईट नाही का? लाईट नाही का इथं?
भारताचा शौर्य दिवस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस हा आपल्या जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातर्फे साजरा केला गेला. त्यामध्ये वीर माता, वीर पिता आणि वीर पत्नी व तसेच माजी सैनिक यांचा समावेश होता. दोन हजार सोळा एकोणतीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी उरी सेक्टरमधील सर्जिकल स्ट्राईकनंतर हा दोन हजार अठरापासून जी आर जी आर आला. त्यामुळे आपण दोन हजार अठरापासून हा दिवस शौर्य दिवस म्हणून सगळीकडे साजरा के करतो.